मुंबईत सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे यांची शिवसेना या दोघांचाही भव्य दिव्य वर्धापन दिन सोहळा संपन्न झाला. दोघांचेही मंच भरगच्च भरलेले होते नेत्यांनी आणि दोघांनीही हिंदुत्ववादी राजकारणाची ग्वाही दिली. एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं की दोन्हीही शिवसेना पक्षांनी त्यांच्या मंचावर लोकसभेमध्ये एकनाथजी शिंदे यांना 7 जागा मिळविण्यामध्ये मदत करणारा मुसलमान, महाराष्ट्रातील मराठी मुसलमान, आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनाही 9 जागी विजय संपादन करून देण्यासाठी जीवाचं रान करणारा मुसलमान, मराठी मुसलमान, यांच्यापैकी कोणीही नेता मंचावर सन्माननीय पद्धतीनं उपस्थित नव्हता किंवा जागा देण्यात आलेली नव्हती. आणि विधानसभेला दोन्हीही पक्ष पुन्हा विधानसभेवर भगवा फडकवू असली घोषणा करतायत आणि मुसलमान आमच्यासोबतच आहेत अशी ग्वाहीसुद्धा देत आहेत. ही राजनीती नीट मुसलमानांनी लक्षात घ्यायला पाहिजे की मुसलमान सोबत असू देत, पण बॅनरवर नसू देत, सोबत असू देत, पण विधानसभेत नसू देत, सोबत असू देत, पण मंचावर नसू देत. ही भूमिका जर तोडायची असेल तर मराठी मुसलमानांना नीट विचार करावा लागेल. कोणताही पक्ष शत्रू नसतो तर कोणताही पक्ष मित्रही नसतो. याच्यात मायावती जेव्हा पराजित होते तेव्हा म्हणते की मुसलमानांनी मला पाडले. सोलापूरला मागच्या वेळेस प्रकाश आंबेडकर पडले होते तेव्हा त्यांनी म्हटलं की मुसलमानांनी मला पाडले. मोदीजी म्हणतायत की आम्हाला मुसलमानांची गरज नाही, पण जेव्हा बहुतांशी जागा पराभवाच्या छत्रछायेखाली गेली, पराभव झाला, तेव्हा त्यांनी किंवा त्यांच्या पक्षाच्या नेत्यांनीसुद्धा आम्हाला मुसलमानांनी मतं दिलं नाहीत म्हणून आम्ही पडलोत असली भूमिका. इकडे आठवलेही तसेच म्हणतात, तिकडे तेही तसेच म्हणतात. मुसलमानांची गरज असो पण इलाज सरो न वैद्य मरो सारखी गोष्ट मुसलमानांच्या सोबत आहे. म्हणून मराठी मुसलमानांनी येत्या विधानसभेमध्ये आपलं राजकारण नीट करायला पाहिजे. मायावतीसारखा एक पक्ष बोलतो की मुसलमानांनी पाडलं, इकडे शिवसेना दोन्ही कधी ना कधी म्हणतात. समाजवादी पक्ष मागच्या वेळेस पडला होता तेव्हा समाजवादी पक्षाच्या नेत्यांनी म्हटलं होतं की मुसलमानांनी पाडलं. आता मुसलमानांचा एखादा पक्ष असा आहे का ज्यांनी म्हणावं आमच्या सगळ्या 100 सीटा 200 सीटा या मायावतीच्या लोकांनी मतदान दिलं नाही म्हणून पाडलं, काँग्रेसने मतदान दिलं नाही म्हणून पडलेत, किंवा इतर पक्षांनी आम्हाला मतदान दिलं नाही म्हणून आमचे उमेदवार त्यांनी पाडलेत, असं बोलणारा एखादा पक्ष ती राजकारणामध्ये असण्याची गरज आहे. धन्यवाद. आम्ही प्राध्यापक जावेद पाशा.